ही पाण्याची टाकी पण बघू शकता. ह्या पाण्याच्या टाकीमधूनच नांदेडचा जो काही भाग आहे
मासदगाव, सांगवी, तरोडा भू, तरोडा खू, निळा, एकदरा असे वरले त्या नदीच्या काठाचे गाव ते संपूर्ण आहे
सगळं पाण्याच्या खाली गेलं.
पाण्याच्या खाली गेले.
आता डॅमचे जे आहेत ते चौदा दरवाजे ओपन करण्यात आलेले आहेत.
चार दिवस झाला आज पाणी, सगळे शेतात गेले, आता घरामध्ये पाणी घुसण्याची शक्यता आहे आता सध्या.
नमस्कार मित्रांनो, आज आपण उभे आहोत आसना नदीच्या ब्रिजवरती आणि या ब्रिजवरती तुम्ही बघू शकता की आसना नदी पूर्णतः पाण्यामध्ये बुडालेली आपल्याला इथं पाहायला मिळते की आणि त्याच्या आजूबाजूची जी शेती आहे ते पण पूर्ण शेती पाण्यामध्ये पूर्णतः आपल्याला दिसते पाण्यामध्ये गेलेली. आणि या उजव्या बाजूला मित्रांनो पाहू शकता की इथं एक गुरुद्वारा आहे आणि ते पण गुरुद्वारा अर्धा पाण्यामध्ये गेलेला आहे. आणि त्याच्या बाजूला इथं राईट साईडला काही शेती होती, आजूबाजूचे छोटे छोटे जे खेडे आहेत ते पण पूर्ण पाणीमध्ये गेलेले दिसालेत आणि शेती पण पूर्ण पाण्यात गेली. आणि ही जे उजव्या बाजूला आहे इथं पाण्याची टाकी आहे, ही पाण्याची टाकी पण बघू शकता. ह्या पाण्याच्या टाकीमधूनच नांदेडचा जो काही भाग आहे तिथं पाणी पुरवठा केला जातो, ते पण अर्ध पाण्यामध्ये बुडालेली आपल्याला दिसाले. आणि त्याच्या उजव्या बाजूला इकडं पण पाहू शकता की पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो ह्या बाजूला पण बघू शकता की लोक जास्तीत जास्त हे पाणी जे आलेलं आहे नदीला ते बघण्यासाठी इथं लोकांची गर्दी जमाली. आणि इकडं जे आहे उजव्या बाजूला हे नवीन पूल झालेला आहे, ते पण जे ब्रिज आहे ते अर्धा पाण्यामध्ये गेलेला आहे. बघू शकता सर्वत्र पाणीच पाणी इकडं आपल्याला दिसाले. आणि जे जायकवाडी धरण जे आहे त्याचं पाच दरवाजे सोडण्यात आलेले आहेत, म्हणून नांदेडच्या नद्यांना आणि नांदेडमध्ये पाणीच पाणी आपल्याला इथं पाहायला मिळते. त्याच्यामुळं जे जायकवाडी धरणाचे पाच दरवाजे सोडलेले आहेत त्या सोडल्यामुळं आपल्या डॅमला पाणी खूप जास्त झालं होतं, त्याच्यामुळं त्याचे पण पाच दरवाजे म्हणता म्हणता जायकवाडीचे आता डॅमचे जे आहेत ते चौदा दरवाजे ओपन करण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामुळंच नांदेडच्या गोदावरी नदीला आणि या आसना नदीला आपल्याला पाणीच पाणी जास्त प्रमाणात बघायला मिळेल. इथं काही लोक आहेत, त्यांच्याशी बोलूत आपण.
तुम्ही बघताय आता आसना नदी आहे आमची. आसना नदीला महापूर आलेला आहे. या महापुरामध्ये आमची सांगवी येथील शेकडो एकर जमीन आज पाण्याखाली गे- गेलेली आहे. त्यामध्ये सोयाबीन असेल, ऊस असेल, कापूस असेल, मका असेल, सगळं पिकाचं नुकसान झालेलं आहे. शासनाला एकच विनंती आहे की बा शेतकऱ्याला काहीतरी मदत करावी, पंचनामे करून. हळद सुद्धा आहे मोठ्या प्रमाणात.
कोण्या गावचे तुम्ही?
सांगवी येथील शेतकरी आम्ही, सांगवी
तुम्ही सर्वच का?
सर्व सर्व.
हे आजच पाणी आहे तर जमले का केव्हापासून आहे का
चार दिवस झाला आज पाणी.
हे पाणी पूर्ण?
हा, पाणी पूर्ण. सगळे शेतात गेले, आता घरामध्ये पाणी घुसण्याची शक्यता आहे आता सध्या. अं, प्रत्येक वर्षी पाणी येते नदीला, यावर्षी थोडं जास्तच आहे प्रत्येक वर्षी. आजूबाजूला गावाचं नाव महादेव पिंपळगाव, शेलगाव, अं, पासदगाव, सांगवी, तरोडाबू, तरोडाखू, निळा, एकदरा असे वरले ज्या नदीच्या काठाचे गाव ते संपूर्ण आहे
सगळं पाण्याच्या खाली गेले.
पाण्याच्या खाली गेले.
खालच्या भागात मध्ये
त्याच्या गावात नांदला, डिग्रस, कामटा, गाडेगाव, बोंडार, त्रिकूट, बरेच गावे आहेत.
त्रिकूट. अजून डीएसपी किचन आहे, नांदेड स्टोरीज आहे.
तर गेलेच आहे, पण आता गावात बी जायची शक्यता आहे. गावाच्या जवळ पाणी गेलेलं आहे.
गावामध्ये पण जात.
हो, गावामध्ये गाडेगावचा पण झालेला आहे, आमदुऱ्याचा पण बंद झालेला आहे.
गाडेगावचा पण झालेला आहे. आमदुऱ्याचा मेन गोदावरीवरचा
हा, गोदावरी त्याच्या सुद्धा पाणी जास्त
त्याच्यावरून सुद्धा गेलेलं आहे. आणि सिटी मधले सुद्धा गोदावरी नदीचे दोन तीन छोटे पूल बंद झालेले आहेत आपल्या इथं.
हो, सिटी छोटे पूल बंद झालेले,
तर म्हणजे अं, मागच्या काही वर्षामधला बराच मोठा पाऊस पडलेला आहे.
बराच मोठा पाऊस.
आणि बाकी तर मग आजूबाजूला कोणकोणत्या गावात आता पाण्याचा हे झालाय प्रभाव?
महादेव पिंपळगाव, शेलगाव, तरोडा खू, तरोडाबू, पासदगाव, नेरली, अजून इकडं कामटाखू, कामटाबू आणि नांदला डिग्रस, गाडेगाव असे बरेचसे गाव आहेत.
काय शक्यता आहे.
आणि गोदावरी ह्या आसना नदीचं पाणी घेत नाही, त्याच्यामुळं अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे.
हा.
हा, आता बोल.
सरकारला व शासनाला एक विनंती राहील की बा जेवढं नुकसान झाले शेतकऱ्याचं लवकरात लवकर पंचनामे करून सोयाबीन असेल, कापूस असेल, मूग असेल, उडीद असेल, ऊस असेल, हळद असेल, त्वरित पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत करावी ही विनंती राहील.